नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज रविवार चोवीस डिसेंबर. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले आहे आणि तापमानामध्ये सुद्धा घट झालेली आहे. तरी काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. तर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर महाराष्ट्रातील अजून काही जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये काही भाग आपल्याला ढगाळ वातावरणाचा दिसत आहे. जर आपण पाहिलं गेलं नीट तर नाशिकमधील इगतपुरीमध्ये आपल्याला दिसेल की ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच आपण पाहत असाल तर नाशिकमधील काही भागामध्ये अजूनही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबत आपण पाहायला गेलं तर सिन्नरमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच आपण पाहायला गेलं तर अहमदनगरमधील संगमनेरमध्ये, घारगावमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच राहुरीमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरचा विचार करायला गेलं तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. बिडकीनमध्ये जर आपण पाहायला गेलो तर ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबत पैठणमध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण लागूनच असलेला जालना जिल्ह्यात पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यामध्ये अंबडमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबत आपण पाहि पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. परभणी जिल्ह्यातील काही ठिकाणी जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला हे ढगाळ वातावरणसुद्धा दिसत आहे. बीड जिल्ह्यातील शक विचार करायला गेलं तर बीड जिल्ह्यातील माजलगावमध्ये आणि परळीमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. लातूरमध्ये आपण पाहत असाल तर लातूरमधील औसा, उदगीर, निलंगा या ठिकाणी आज दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण जर धाराशिवचा विचार करायला गेलो तर धा धाराशिवमधील तुळजापूरमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण धाराशिवच्या खालीच जर आपण सोलापूर जिल्हा पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, इचगाव, मोहोळ या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. अक्कलकोटच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला मिळत आहे. आपण जर सोलापूर लागून असलेला सांगली जिल्हा जर आपण पाहायला गेलो तर सांगली जिल्ह्यातील बऱ्याचशा भागामध्ये ढगाळ वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जर आपण पाहत असाल तर कुची, जत, तासगाव या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच विटामध्ये सुद्धा दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या काही प्रमाणात थोडा फार ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये कागलमध्ये थोडंफार ढगाळ असण्याची शक्यता आहे. जर आपण पाहिलं गेलं तर कराड आणि विटामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. आपण जर पाहिलं गेलो तर आणि सातारा जिल्ह्यातील वडूजमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे, थोड्याफार प्रमाणात हे दिसत आहे. जर आपण पुणे जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर पुणे जिल्ह्यातील राहू, सासवड, चाकण शिक्रापूर या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये आपल्याला आज दिवसभर थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण नीट पाहायला गेलो स्क्रीनवरती तर पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामतीमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे थोड्याफार प्रमाणात. इंदापूरमध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे ढगाळ वातावरण जर आपण पाहत असाल नीट तर. अशाप्रमाणे महाराष्ट्रातील नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, चंद्रपूर या ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच काही भागांमध्ये तापमानामध्ये घट झालेली दिसेल. अधिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.